आपल्या आयुष्याची क्रांती करण्यामध्ये आपण सगळेजण पुढे असता, अग्रभागी असता. खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, आज आपल्यामध्ये जे प्रमुख उपस्थिती आहेत वळसे पाटील साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच विचारावर आधारित त्यांनी त्यांच्या आयुष्यातली जी राजकीय 36 वर्ष आहे, त्या 36 वर्षापैकी बरीचसे आयुष्य हे जनतेला शिकवण्यामध्ये घालवलं आहे. आज महत्त्वाचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, उच्च तंत्र शिक्षण खात्याचा कारभार पाहताना महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची खऱ्या अर्थानं गंगा दूरवरपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचं महत्त्वाचं योगदान या उच्च तंत्र शिक्षण खात्यामध्ये सगळ्यात मोठं आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी काम करत असताना आपल्या सगळ्यांच्या मागणीवरून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या घोडेगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा व्हावा, संविधान भवन व्हावं, अशा प्रकारची आपली मागणी आजची नाही. आमदार साहेबांच्या समोर अनेक वेळा अमोल अंकुश असेल, गौतम खरात असेल, आपले सगळे कार्यकर्त्यांनी अनेक वेळा गाठीभेटी घेतलेल्या आहेत. मला आपल्याशी सहमत राहून आदरणीय वळसे पाटलांना विनंती करायची की मी सुद्धा या सगळ्यांच्या मागणीबरोबर आहे. आपण लवकरात लवकर त्यांची मागणी मान्य करावी ही माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बाब आहे. एक गोष्ट मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी 15 वर्ष लोकसभेमध्ये खासदार म्हणून काम करत असताना मला अभिमान वाटायचा की आज जी वास्तू आहे, आज ज्या कायद्यानुसार आम्ही लोकसभेमध्ये काम करतो, आज जे संविधान आहे, आज जी घटना आहे, त्या घटनेनुसार लोकसभा चालते, त्या घटनेनुसार राज्य चालतं, त्या घटनेनुसार देश चालतो. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसते महाराष्ट्राचे नसून संपूर्ण जगाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिमान वाटणारसारखे आहे. आज त्यांच्यामुळेच लोकसभेमध्ये 543 खासदारापैकी 84 खासदार हे फक्त आपल्या दलित समाजाचे त्या ठिकाणी निवडून येतात, तेवढं आरक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 3 खासदार हे आपल्यासाठी, आपल्या दलित समाजासाठी त्या सीट राखीव आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जवळजवळ 29 आमदार हे आपल्या समाजामधून येतात, त्यासाठी आरक्षण राखीव आहे. आणि त्याही पुढे जाऊन मला सांगावं असं वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीचा फायदा म्हणून आज भारताच्या सगळ्या भागामध्ये जर बघितलं तर प्रशासकीय सेवेमध्ये जवळजवळ 250 IAS अधिकारी आज कार्यरत आहे संपूर्ण देशभर. 250 हे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार फक्त आपल्यावरच नाही, फक्त भारत देशावरच नाही, संपूर्ण जगाच्या पाठीवर आजही त्यांना मानणारे लोक, समाज खूप मोठा आहे. म्हणून आज आपली जी मागणी आहे ती अतिशय योग्य आहे. आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची की ही मागणी वळसे पाटील साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान राखून मान्य करावी.